शंभो हर हर महादेव. काल आम्ही रामेश्वरला आलो. आम्ही साधारणतः साडेपाच सहाच्या सुमाराला पोचलो. मी बहुतेक आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं असेल. आणि काल आम्ही इकडे दर्शनाला आलो, पटापट आमचं दर्शन झालं. आमचा रामेश्वरला दोन रात्रींचा मुक्काम आहे. इथे माझ्या मागे रामेश्वर मंदिर आपण बघू शकतो, रामनाथ स्वामी मंदिर. आणि पुढची गोष्ट सांगायच्या आधी आमचं दर्शन कसं झालं आणि पटकन चाळीस पंचेचाळीस मिनिटात दर्शन कसं झालं हे पुढची गोष्ट सांगायच्या आधी तुम्हाला एक दृश्य दाखवतो. अतिशय सुंदर दृश्य आहे. ते दृश्य जायच्या आधी तुम्हाला दाखवतो आणि मग पुढचं तुम्हाला सगळं सांगतो. हे समोर बघतोय आपण रामनाथ स्वामींचं रामेश्वराचं जे मुख्य मंदिर आहे त्याचा हा गाभारा आहे. आणि आता विशेष दृश्य तुम्हाला दाखवतो. इथे वरच्या बाजूला ही चंद्रकोर तुम्हाला दिसते. आपल्याला माहिती असेल, आपण जर का शंकराचा फोटो किंवा शंकर देवांची मूर्ती जर का बघितली तर त्या मूर्तीमध्ये शंकरदेवांच्या जटेमध्ये जटेतनं गंगा बाहेर येत असते आणि वरच्या बाजूला थोडंसं चंद्रकोर सुद्धा असते. तर काय भाग्य बघा इथे की मी झूम करतो आणि कॅमेरामध्ये किती कॅप्चर होते बघू. की चंद्रकोर इथे बरोबर उजव्या हाताला मंदिराच्या आणि हे मंदिराचं गोपुर, असं हे सुंदर दृश्य मला दिसलं. म्हणून म्हणलं की हे आपल्याला पण आधी पुढची गोष्ट दाखवायच्या आधी आणि बाकीच्या गोष्टी मंदिराबद्दलची माहिती सांगायच्या आधी हे सगळं तुम्हाला दाखवावं. हा सगळा मंदिराचा परिसर आहे आणि इथनं आपण मंदिरामध्ये आत जाऊ शकतो. हे एंट्री आहे. इथे खरं तर यांनी लिहिले आहे स्पेशल एंट्री, पण गर्दी नसल्यामुळे काल सुद्धा आम्हाला गर्दी काही लागली नाही, आज सुद्धा काही गर्दी लागली नाही. मंदिर दुपारी एक ते तीन बंद असतं आणि अदरवाईज सकाळपासनं मंदिर उघडं असतं आणि रात्री आठ वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं. आठ वाजेपर्यंत आपण मंदिरामध्ये दर्शनाला कधी येऊ शकतो. बावीस कुंडांचं जे स्नानाचे जे ठिकाण आहे ते स्नानाचं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी आता आपण जाऊ. आणि ते ठिकाण मात्र सकाळी सहा वाजता सुरू होतं आणि मंदिराच्या टायमिंगप्रमाणे ते सुद्धा आठ वाजता नंतर बंद होतं. थोडं झूम करतो आणि आतमधला जिथपर्यंत आपला झूम जाईल तिथपर्यंत आतला भाग दाखवायचा प्रयत्न करतो. आता इथे दर्शनासाठी काय काय आवश्यक गोष्टी आहेत त्या आपल्याला सांगतो. दर्शनाला मुख्य म्हणजे आपल्या मनामध्ये एक प्रश्न असतो की दर्शनाला कुठले कपडे घालून जायचे. इथे व्यवस्थित शर्ट पॅन्ट कुठलेही कपडे पूर्ण कपडे घालून आलेले चालतं. स्त्रियांसाठी पण साडीच पाहिजे असं काही नाही. आपण पंजाबी ड्रेसमध्ये असाल, आपल्या ट्रॅडिशनल ड्रेसमध्ये असाल तरी चालतं. पुरुषांना लुंगी कंपल्सरी नाही.
शर्ट काढून जाणे कंपल्सरी नाही आणि आपण जे आहे त्या कपड्यांमध्ये, म्हणजे आता तुम्ही माझे जे कपडे बघताय, खाली फुल पॅन्ट आहे आणि वरती टी शर्ट आहे, तर अशा कपड्यांमध्ये आपण इथे मंदिराला दर्शनासाठी जाऊ शकतो. ही झाली दर्शनाची गोष्ट. आता मंदिरामध्ये तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मंदिरामध्ये मोबाईल फोन आणि पिशवी वगैरे तत्सम गोष्टी आतमध्ये अलाव करत नाहीत. पण बहुतेक ज्यावेळेला गर्दी जास्त असेल त्यावेळेला सुरक्षेच्या दृष्टीने हा त्यांचा नियम असावा की मोबाईल फोन आणि बाकीच्या गोष्टी आतमध्ये अलाउड नाही आहेत. आता आम्ही काल आतमध्ये गेलो, आज सुद्धा आतमध्ये गेलो. ही माझ्या पाठीला तुम्ही छोटीशी सॅक बघताय, ती सॅक घेऊन मी आतमध्ये गेलो होतो. कुठेही काही आडकाठी नाही झाली. पण आपण पण यांचे जे नियम आहेत ते नियम मात्र पाळले पाहिजेत की आतमध्ये फोटोग्राफी जिकडे त्यांनी लिहिलं आहे की इथे फोटोग्राफी करू नये तिथे फोटोग्राफी करता कामा नये. हे नियम जर का पाळले तर माझ्या मते बाकीच्या बाकीच्या मंदिरामध्ये सुद्धा थोड्या नियमांमध्ये शिथिलता येऊ शकते. मोबाईलचं काय होतं, प्रत्येकजण फोटो काढत बसतं आणि त्याच्यामुळे मग बाकीच्यांचा दर्शनाचा वेळ सुद्धा जातो. म्हणजे जिकडे नॉर्मल रुटीनमध्ये अर्धा तासामध्ये दर्शन व्हायला पाहिजे तिकडे मोबाईल कॅमेरा जर का अलाव केला तर साधारणतः तीन ते चार तास दर्शनाला जातील. कारण दर नुसतं दर्शन असेल तरी मूर्तीच्या समोरनं असेल किंवा पिंडीच्या समोरनं लोक हलत नाहीत. साहजिक आहे, आपल्याला संधी मिळाली दर्शन घ्यायची, दोन मिनिटं, तीन मिनिटं, चार मिनिटं, तर कोण हलेल, त्याप्रमाणे बाकीचे लोक सुद्धा हलत नाहीत आणि मग दर्शनाला वेळ लागतो. आणि त्यात अजून जर का मोबाईल आपल्याकडे असेल तर नॅचरली अजूनच आपल्याला दर्शनाला वेळ लागणार. त्याच्यामुळे मोबाईल सुद्धा आतमध्ये अलाउड नाही, आतमध्ये घेऊन जाता येत नाही. पण काही ठिकाणी तुम्ही आतमध्ये जाऊन थोडंसं तुम्हाला हवं असेल तर एक तुमची आठवण म्हणून एखादा दुसरा एखाद दुसरा फोटो काढू शकता. तर चला आता जिकडे बावीस कुंडांची जागा आहे त्या बावीस कुंडांच्या जागेवर तुम्हाला घेऊन जातो. एक माहिती म्हणून हे मंदिराच्या समोरच ही पाटी आहे की मुख्य मंदिरापासनं आता जिथे आपण उभो आहोत तिथपासनं कुठून कुठे आणि किती अंतर आहे ते. रेल्वे स्टँड दीड किलोमीटर, बस स्टँड तीन किलोमीटर वगैरे. कोदंडराम मंदिर थोडंसं लांब आहे, तेरा किलोमीटरवरती. धनुष्यकोडी आपण व्हिडिओ बघितला असेल तर, बघितला नसेल तर अगदी अवश्य बघा. धनुष्यकोडी पंचवीस किलोमीटर.
हा पण मंदिराचाच भाग आहे. आपण या मगाशी उजवीकडनं म्हणजे या साईडनी तुम्हाला मुख्य मंदिरात जायचा जो रस्ता आहे तो दाखवला आणि आता हा मंदिराच्या डाव्या बाजूचा मंदिराचा परिसर एवढा मोठा आहे की आपण एकटे असू तर हरवायचा प्रश्नच नाही, पण जर का कोणाबरोबर आले असू तर एकमेकांचा हात न सोडणे म्हणजे एकमेकांच्या बरोबर थांबणे हे क्रमप्राप्त आहे. आणि ते चार गेट आहेत आणि आतमध्ये ज्यावेळेला आपण फिरतो ते फिरत असताना आपलंच आपल्याला लक्षात येत नाही की आपण कुठून कुठे चाललोय आणि कुठून कुठे आलो ते.
ये गेट है भैया, गेट है ये, किधर से जाएं?
नहीं, ये गेट नहीं है, आपको अंदर जाना है ना दर्शन के लिए, थोड़ा सा आगे जाइए, चप्पल स्टैंड है और चप्पल बाहर निकालिए, उधर राइट हैंड साइड पे चप्पल स्टैंड है और फिर सामने से सीधा आधे घंटे में दर्शन हो जाएगा आपका.
दर्शन करना है हमें। इसको वीडियो पर कैसे चलाना है?
ये आपल्याला तिकडनं जायचं. तर मी तुम्हाला कालची गोष्ट सांगत होतो. कालची गोष्ट अशी आहे की काल आम्ही साधारणतः साडेपाच सहाच्या सुमाराला इथे पोहोचलो, पावणे सातपर्यंत आवरलं आणि इथे मंदिरामध्ये दर्शनाला जाऊ म्हणून आम्ही इकडे आलो पटापट पटापट. आता इथे बावीस कुंडांमध्ये जर का स्नान करायचं असेल तर दोन पद्धतीने आपण इथे स्नान करू शकतो. एक पद्धत म्हणजे पंचवीस रुपयाचं यांचं संस्थांचं तिकीट घ्यायचं, ऑफिशियल तिकीट, आणि लाईनीतनं एका मागोमाग एक ही जी बावीस कुंड आहेत त्या बावीस कुंडांवरती जायचं, बावीस कुंडांवरती जायचं आणि मग ते बालदीतनं कुंडातनं पाणी काढून आपल्या डोक्यावरती ओततात. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की ओले कपडे घेऊन म्हणजे कुंडांचं स्नान केल्या केल्या आपल्याला आतमध्ये दर्शनाला जाता येत नाही.
कारण ओले कपडे घेऊन आतमध्ये दर्शन अलाउड नाहीये. तर कपडे बदलायला, चेंज करायला जागा आहे, स्त्रियांसाठी वेगळी जागा आहे आणि पुरुषांसाठी वेगळी जागा आहे. तर ती वेगळ्या जागेमध्ये जाऊन कपडे बदलून, आता काल तर बऱ्याच जणांनी ओले कपडे एका पिशवीमध्ये किंवा बॅगेमध्ये घालून असे ते आतमध्ये दर्शनाला गेले. आम्ही सुद्धा जे ओले कपडे होते ते आपल्या प्लास्टिकच्या पिशवीत टाकून आणि ही आता माझ्या खांद्यावर जी सॅक आहे त्या सॅकलाच लावून, सॅकमध्ये टाकून सॉरी रादर आम्ही आतमध्ये दर्शनाला गेलो. आम्ही वेळ आमच्याकडे कमी होता, तर मंदिर बंद व्हायची वेळ आली होती, म्हणून आम्ही बाहेर जे पंडे इथले उभे असतात ते आपल्याला विचारतात स्नानाला जायचंय का, आणि प्रत्येक कुंडाचे दहा रुपये असे ते आपल्याकडनं चार्ज घेतात. म्हणजे बावीस कुंडांचे प्रत्येक माणशी दोनशे वीस रुपये असं ते घेतात. आणि पटापट पटापट ते स्वतःच कुंडातनं पाणी काढतात. त्यांच्याकडे बालदी असते, मोठी दोरी असते आणि त्यातनं ते पाणी काढून आपल्या मस्तकावरती, म्हणजे अगदी नखशिखांत त्याच्यामध्ये बिलकुल कंजूसी नसते पाणी ओतण्यामध्ये, अगदी व्यवस्थित भरपूर थंडगार पाणी आपल्या अंगावरती ओततात. पहिली बालदी जेव्हा आपल्या अंगावरती म्हणजे डोक्यावरती ओततात त्यावेळेला थोडी थंडी वाजते आणि त्याच्यानंतर मात्र आपल्याला थंडी वाजत नाही. बावीस कुंड एका मागोमाग एक झपझप झपझप करत ते आपल्याला घेऊन जातात आणि त्या बावीस कुंडांवरती आपलं स्नान कधी होतं हे आपलं आपल्याला पण लक्षात येत नाही. चला अजून थोडं पुढे जाऊया, आपल्याला पूर्ण चक्कर मारायची आहे. मंदिराचा एक दरवाजा आपण बघितला मेन, जिथनं आपण एंट्री घेतली ती. आता दुसऱ्या दरवाजापाशी आपण आलोय, तर दुसरा दरवाजा कुठला आणि काय आहे ते तुम्हाला दाखवतो आणि पुढचं आमच्या दर्शनाची गोष्ट तुम्हाला सांगतो. मी आता तुम्हाला बावीस कुंडाच्या स्नानाची माहिती सांगत असताना हे आपले महाराष्ट्रातले संतोष शिंदे इथे थांबले होते. त्यांनी मी पूर्ण जे बोलत होतो ते ऐकलं आणि मला म्हणाले, अहो मी पण महाराष्ट्रामधलाच आहे आणि गाणं बिणं चांगलं म्हणतात ते, तर माझी पण मुलाखत घ्या आणि तुमच्या चॅनल चॅनलवरती टाका. तर संतोष शिंदेना विचारतो आता, शिंदे साहेब तुम्ही कधी आले इकडे आता रामेश्वरला?
आम्ही आता रामेश्वरला आम्ही नऊ तारखेला निघलो होतो. त्यानंतर बालाजी केलं, बालाजी नंतर तिरुपती बालाजी केला, त्यानंतर मग इथं रामकुंडात आलो.
तिरुपती बालाजी केलं, बर, रामकुंडामध्ये आला,
हो, इथून आता ह्याला जायचं आपलं कन्याकुमारी.
कन्याकुमारीला जाणार, बर बर. आणि मग कन्याकुमारीवरनं परत का अजून मुक्काम आहे इकडे?
नाही, कन्याकुमारीहून डायरेक्ट अहमदनगर
डायरेक्ट अहमदनगर. मग ट्रेनचं बुकिंग झालंय?
हॉस्टेलचे
कुठली ट्रेन आहे कन्या अच्छा कन्याकुमारीवरनं कुठली दिल्लीची वगैरे ट्रेन आहे का अशी का कुठल्या मुंबईची?
मुंबईची, मुंबई मुंबईची.
बरं, मग तुम्ही म्हणजे पुण्याला उतरून जाणार?
हो, पुण्याला उतरू आम्ही.
पुण्याला उतरून जाणार, बर बर बर. Thank you very much तुम्ही भेटलात.
Thank you.
Thank you very much
आणि क- माझ्या चॅनलचं नाव आहे Travel with Charu. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला आता दाखवतो आणि एक साधारणतः आठवडाभराने हा व्हिडिओ आपला येईल, तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांनाही पाठवा लिंक की मी या व्हिडिओमध्ये आलोय बघा म्हणून.
अच्छा अच्छा. ओके ओके okay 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 okay
ठीक आहे, धन्यवाद.
okay. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हर हर महादेव.
महादेव.
हा मंदिराचा बाहेरचा परिसर, रस्ता नवीन नुकताच डांबरी केलेला आहे आणि आपण पूर्ण मंदिरालाच प्रदक्षिणा मारतोय, त्याच्यामुळे आपल्याला मंदिर परिक्रमा केल्याचं पण पुण्य मिळेल. आपण पूर्ण मंदिरालाच प्रदक्षिणा मारतोय आणि बाजूला सगळीकडे फिरून कुठे कुठे काय काय आहे, म्हणजे एक मी माझ्या सांगण्यात जरी नाही आलं तरी तुम्हाला इथे कुठे कुठे काय काय आहे ही सगळी माहिती होईल. कुठे राहायचं तुम्हाला पटकन नाव दिसलं, कुठे रेस्टॉरंट जेवायचं नाव दिसलं तर आपण आपल्या चॉईसनी तिथे राहायचा किंवा जेवायला इथे आल्यानंतर येऊ शकतो. आत्तापर्यंत बाकीचे जे दोन रस्ते बघितले त्यापेक्षा या रस्त्याला सगळी चहलपहल आणि दुकानं वगैरे सगळी जास्त दिसतात. खायच्या जागा पण आणि जिथे आपण राहू शकतो ते पण. इथे एक हॉटेल रत्न रेसिडेन्सी म्हणून आहे. पण इथे जेव्हा तुम्ही याल त्यावेळेला एक गोष्ट मात्र लक्षात ठेवून या की हॉटेल जर का तुमचं चांगलं नसेल, म्हणजे स्वस्तच्या मागे जर का आपण गेलो इथे आल्यानंतर, अर्थात हे प्रत्येकाच्या बजेटवरती अवलंबून आहे, पण खूपच जिकडे स्वस्त आहे अशा ठिकाणी गेलो तर तिकडे स्वच्छता आणि बाकीचं हायजीन याच्याबद्दल तुम्हाला अगदी काळजीपूर्वक तुम्ही बघितलं पाहिजे. हे मंदिराचं पश्चिम द्वार आहे आणि या इथनं पण आपण जाऊ शकतो. वेस्ट टॉवर एंट्रन्स असं याला म्हणलंय. थोडासा मागे जातो आणि हे गोपूर दाखवायचा प्रयत्न करतो.
समोरच्या बाजूला रामकृष्ण मठ, त्यांचा मठ आहे रामकृष्ण मिशनचा. बावीस कुंडांचा जो उल्लेख केला होता ते बावीस कुंडांना स्नान करायला हे जे गेट आहे या गेटमधनं आपण आतमध्ये जाऊन इथे समोरच त्यांचं बुकिंगची विंडो आहे, त्या इथे आतमध्ये गेले की पुढे पंचवीस रुपये पर हेड घेतात. आणि इथनं पटापट आता बंद झालं, आठ वाजल्या, साडेसात आठच्या सुमाराला ते बंद करतात. इथनं आत जायचं आणि पंचवीस रुपयाचं तिकीट काढून पटापट पटापट कुंडांमधनं आपण स्नान करू शकतो. इथे बाहेर पंडे लोक पण उभे असतात. हे समोरच्या बाजूला तुम्हाला पांढऱ्या कपड्यात जे दिसत आहेत ते पंडे लोक आहेत तिथले. त्यांच्याबरोबर जर का गेलं तर ते पटापट पटापट पळवत पळवत आपल्याला घेऊन जातात आतमध्ये आणि बावीस कुंडांमध्ये साधारणतः एक पाच मिनिटामध्ये ते आपल्याला सगळं स्नान घडवतात. असं हे स्नानाला जाण्यासाठीचं उत्तरेकडचा हा दरवाजा, इथनं आपण स्नानाला जातो. असे आपले चारही दरवाजे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारही दरवाजे आपले पूर्ण झाले. आता हा दरवाजा मी थोडासा लांबनं दाखवतो, एक गोपूर लांबनं दाखवतो आणि आपला रामेश्वर मंदिराचा व्हिडिओ इथेच समाप्त करतो.